वार बुधवार आणि आज आलेले आहेत किंक्रांत. मकर संक्रांतीचा सण हा एकूण तीन दिवस साजरा केला जातो. भोगीनंतर मकरसंक्रांत आणि मकर संक्रांतीनंतर किंक्रांत हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीचे हे तीन दिवस अत्यंत शुभ मानले जातात. या तीन दिवसांमध्ये पृथ्वीवरती सकारात्मक लहरी या कितीतरी हजार पटीने सक्रिय असतात. या किंक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्याला ठार केले होते आणि म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. या दिवशी घरामध्ये गव्हाच्या किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे आणि गुळवणी करून देवीला नैवेद्य अर्पण केला जातो, तसेच घरामध्ये सुद्धा ग्रहण केला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अशुभ मानला जातो. या दिवशी कोणतीही महत्त्वाची कामं किंवा शुभ कार्य केलं जात नाही. हा दिवस जरी अशुभ मानला गेला आहे तरी धार्मिकदृष्ट्या या दिवसाचं काहीतरी महत्त्व असतं. हा दिवस नकारात्मकता, नजरबाधा, नजरदोष, अडचणी, इडापिडा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. आणि यामुळे या दिवशी आपण जर काही उपाय जर केले तर या उपायातून या दिवसाचं महत्त्व हे आपल्याला प्राप्त होत असतं आणि म्हणून या दिवशी खास करून मुलांसाठी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, किंक्रांत म्हटल्यानंतर ज्याला आपण करी किंवा करीदिन सुद्धा म्हणत असतो, या दिवशी घरामध्ये चुकूनही वाद विवाद, क्लेश, भांडणे हे करू नये असं देखील सांगितलं जातं. त्याचबरोबर आपल्या घरात जेव्हा लहान मुलं असतात किंवा मोठीही मुलं असतात तर ते सतत चिडचिड करतात किंवा किरकिर करतात, हट्टीपणा करतात. यामुळे सतत मुलांना आपल्याला ओरडावं लागतं, मुलांवरती आपली चिडचिड होते. परंतु या दिवशी चुकूनही असं करू नका. मुलांना सुद्धा तुम्हाला रागवायचं नाहीत, मुलांवरती सुद्धा तुम्हाला चिडचिड करायची नाहीत. नाहीतर असं म्हणतात की या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो त्या वर्षभर आपल्या मागे लागत असतात आणि म्हणून आपण ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर ह्या करायच्या नसतात. आता जो उपाय मी तुम्हाला मुलांसाठी सांगणार आहे तर तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे.
घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना दृष्ट लागणे किंवा नजर लागणे हे ठरलेलंच असतं. आता लहान मुलांना नजर लागणे म्हणजे काय, तर वाईट दृष्टीमुळे त्यांच्या आरोग्यावर, त्यांच्या मनावर नकारात्मक परिणाम होत असतो. आता या गोष्टीवर अनेक जणांचा विश्वास नाही, परंतु आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा नजर लागणे किंवा नजर काढणे असं सांगितलं आहे. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल आणि सतत वारंवार रडत असेल, चिडचिड करत असेल, मुलांना अस्वस्थ वाटत असेल तर नक्कीच मुलांना नजर ही लागलेली असते. तसेच रात्री मुलं शांत झोपत नसेल किंवा मुलांनी अचानक खाणं पिणं बंद केलं असेल, मुलं वारंवार आजारी पडत असेल किंवा घरामध्ये मोठी मुलं असेल त्यांचा सुद्धा अभ्यासात मन लागत नसेल, त्यांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत परंतु त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नसेल, मनासारखी नोकरी मुलांना मिळत नसेल तर तुम्ही हा एक उपाय मुलांसाठी नक्की करा. हा नजर दोषेचा त्रास सुद्धा असू शकतो आणि यामुळे मुलांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. आता हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही पाच नंतर न रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा घेताना चांगल्या घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा घेऊ नका. अखंड फुलं असलेल्या पाच लवंगा ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर ना या पाच लवंगा आपल्या हातामध्ये घेऊन ज्या मुलाची तुम्हाला नजर उतरवायची आहे तर त्याला आपल्या समोर उभं करायचं आहे, बसवायचं नाही तर उभं करायचं आहे आणि व्यक्तीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत सात वेळा तुम्हाला फिरवून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा फिरवून घ्यायचं आहे आणि फिरवत असताना श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता सहा वेळा श्री गुरुदेव दत्त असं म्हणायचं आणि सातव्या वेळी तुम्हाला काय करायचं आहे, दत्त महाराज याच्या मागे इडापिडा लागलेली असेल, जी काही दृश्य अदृश्य शक्ती आहे तर ती पूर्णपणे लवंगांमध्ये आकर्षित होत आहे आणि मी ती घराबाहेर घेऊन जात आहे असं तुम्हाला म्हणायचं आणि यानंतर तुम्हाला या लवंगा घरातून बाहेर घेऊन जायच्या आहेत. बाहेर गेल्यानंतर एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये दोन ते तीन कापराच्या वड्या ठेवायच्या आणि त्यावरती तुम्हाला या लवंगा टाकून जाळून टाकायच्या आहेत. कापूर प्रज्वलित केला की त्यावरती त्या लवंगा टाकायच्या आणि सरळ घरामध्ये निघून यायचं आहे. लवंग जळत असताना त्यांच्याकडे बघायचं नाही, घरामध्ये यायचं, हातपाय स्वच्छ धुवून काढायची आणि जी काही तुमची कामं असेल तर ती तुम्हाला करायची आहेत. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असेल तर घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला या वस्तू जाळता येणार नाही. शक्य असेल तर अवश्य घराच्या बाहेरच जाळा, परंतु नसेल शक्य तर बाल्कनीमध्ये जाऊन तुम्ही या वस्तू जाळू शकतात, म्हणजे या लवंगा तुम्ही जाळू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
आता हे भांडं शांत झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आणि यानंतर ते पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता. ती मातीची पंती तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. तर असा हा एक उपाय तुम्हाला आज किंक्रांतीला मुलांसाठी करायचा आहे. आईने केला तरीही चालेल, वडिलांनी केला तरीही चालेल. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकत असेल तर मुलांच्या फोटोवरून तुम्ही उतरवून घ्या किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करा. व्हिडिओ कॉलवरून सुद्धा तुम्ही मुलांवरून या वस्तू उतरवून घेऊ शकतात आणि हा उपाय तुम्ही करू शकता. खूप प्रभावी उपाय आहेत आणि आज किंक्रांतीला तुम्ही हा उपाय अवश्य करा. बघा, आज किंक्रांतीच्या दिवशी अनेक घरांमध्ये जी लहान मुलं असतात, पाच वर्षाच्या आतील मुलं जी असतात ना, त्यांचं बोरन्हाण करतात. या दिवशी जर किंक्रांतीला जर बोरन्हाण केलं तर मुलांची किरकिर निघून जाते आणि हा उपाय केल्यावर सुद्धा मुलांची किरकिर, हट्टीपणा, अडचणी, दोष जे आहेत ना ते नष्ट होतात आणि यामुळे मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठे मुलांपर्यंत मुलं आणि मुली या सर्वांसाठी हा उपाय तुम्ही करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब.